सावळ्या विठ्ठलाच्या या भव्य मूर्तीमुळे हा परिसर आणखीन पवित्र झाला असून ठाण्याला प्रति पंढरीचे रूप प्राप्त झाले असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट, उपवन येथील श्री विठ्ठलाच्या भव्य मूर्तीच्या अनावरण सोहळ्यात केले आहे. उपवन तलाव परिसरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट तयार झाला. तिथे आता ही सगळ्यात मोठी विठ्ठल मूर्ती साकारली आहे. साक्षात पांडुरंग इथे आलेला आहे, असंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. या सोहळ्यास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर एच. एस. पाटील, निवृत्ती महाराज देशमुख, माजी नगरसेवक परिषा सरनाईक, विहंग सरनाईक, पूर्वेश सरनाईक, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड, कार्यकारी अभियंता संजय कदम उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये मी अनेक उद्घाटनं, लोकार्पण, भूमिपूजन केलीत. 2.5 वर्षात मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख प्रकल्प पुढे नेलेत. लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही केल्या, परंतु आजचा सोहळा आतापर्यंत झालेल्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आगळा वेगळा असा सोहळा आहे, असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. ही शिवरायांची, वीरांची आणि संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदाय फार मोठी एक शक्ती या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून मुख्यमंत्री असताना वारकरी दिंड्यांना अनुदान सुरू केलं. असे अनुदान देणारे पहिले आपले सरकार आहे. वारकऱ्यांचा विमा काढायचा निर्णय घेतलाय. दिंड्या टोल फ्री केल्यात, असंही उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. गोरगरिबांच्या या देवाची मूर्ती उभी करून अशी विनंती केली आणि ती त्यावेळी मुख्यमंत्री गोरगरिबांच्या या देवाची मूर्ती उभी करू अशी विनंती केली आणि ती त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी मान्य केली. त्यातून आजचा हा सोहळा शक्य झाला आहे. अशा एकूण 4 भव्य मूर्ती आहेत. त्यापैकी एक राम मंदिर तलाव येथे, उर्वरित 2 मीरा भाईंदरमध्ये होणार आहेत. याप्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितले. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील उपवन तलावाच्या परिसरात विविध विकास कामं करण्यासाठी राज्य शासनाकडून महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांचा विकास या अंतर्गत निधी उपलब्ध झाला आहे. त्यामध्ये 51 फुटांची भव्य श्री विठ्ठल मूर्ती उभारण्यात आली आहे. त्याचे मूर्तिकार कोल्हापूरचे सतीश घारगे आहेत. या मूर्तीसह दगडी पायवाट सुशोभीकरण, विठ्ठल मूर्ती मागील भिंत, रस्त्याच्या बाजूची संरक्षक भिंत इत्यादी कामं करण्यात आली आहेत.
नको नको नको, थांब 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 थांब, मी तिकडे थांब थांब थांब.
गणपती बाप्पा.
नको
मंगल.
आणि म्हणून ते लोकांना आवडतं. आणि आमची देखील शिवसेना अशीच आहे, सगळ्या सोप्या भाषेत काम करते आणि लोकांना मदतीचा हात देण्याचं काम करते. आणि त्यामुळे तुमचं मी मनापासून इथं स्वागत करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. हे ठाणे आहे, ठाणे हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव आपण ऐकलं असेल, भेटले असेल ती बस. आणि दिघे साहेब आम्हाला सांगायचे, जेव्हा कुठेही हरिनाम सप्ताह असायचा त्यावेळेस एच. एस. पाटील इथं उभा आहे, दिघे साहेबांना आम्ही सोबत आलो होतो. आणि नेहमी दिघे साहेब सांगायचे, कुठेही अखंड हरिनाम सप्ताह, त्यांना पण माहिती आहे की हरिनाम सप्ताह असला की तिथं आवर्जून जायचं, पांडुरंगाच्या नामस्मरणात काही काळ का होईना एक सगळे विचार, चांगले विचार येतात, वाईट विचार जातात, मनाला शांती मिळते. आणि म्हणून दिघे साहेबांची जी काही शिकवण आहे ती मी कायम मनामध्ये ठेवलेली आहे. आणि म्हणून मी दरवर्षी करून घेतो. आणि जिथे जिथे कार्यक्रम असतात तिथं आवर्जून आपण जात असतो. याचं कारण एवढं आहे की कीर्तन, प्रवचन या अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून तुम्ही समाज प्रबोधनाचं काम करत असता, समाजाला चांगली दिशा देण्याचं काम करत असता, त्यांच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये समृद्धी आणण्याचं काम करत असता. आणि म्हणून वारकरी संप्रदाय जिथं जिथं जेव्हा जेव्हा बोलावतो तेव्हा तेव्हा तिथे एकनाथ शिंदे धावून जातो. हे माझं काम मी करत असतो. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आमचा वेळ आता आम्ही संपवतो, कारण तुमचा वेळ सुरू होईल आणि लोकांना तुमचं ऐकायचं आहे. पुन्हा एकदा प्रतापजी, तुमच्या सर्व टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. इकडे सगळे खासदार, आमदार, आपले सगळे माजी महापौर, आपल्या परिषद इथं मिलन आहे, इकडे पाठीमागे आहे आपला.